गेली 10 वर्ष ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देशभरात लाट होती, ती आता हळूहळू कमी होऊ लागली आहे का, अशी शंका उपस्थित केली जात आहे. याचं कारण म्हणजे 2014 मध्ये भाजपनं लोकसभेत 543 पैकी 282 तर 2024 मध्ये 303 जागा मिळवून एकट्याच्या बळावर स्पष्ट बहुमत मिळवलं होतं. मात्र तिसऱ्या टर्मला म्हणजेच नुकत्याच झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं मोदींच्या गॅरंटीवर प्रचार केला, तेव्हा मात्र भाजपची खासदार संख्या 240 पर्यंत खाली आली, म्हणजे तब्बल 63 जागा पक्षानं गमावल्या. यात सर्वाधिक सदस्य संख्या असलेल्या उत्तर प्रदेश व महाराष्ट्रानं मोदींच्या नेतृत्वाला नाकारलं, असा निष्कर्ष काढला जात आहे. आता हा विषय समोर येण्याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या हरियाणा विधानसभा निवडणुकीतही हाच अनुभव तिथल्या जनतेला आलाय. सलग तिसऱ्या टर्मच्या विजयासाठी हरियाणात झगडणाऱ्या भाजपनं यंदा मोदींच्या सभा निम्म्याहून जास्त कमी करून टाकल्यात. म्हणजेच भाजपलाही आता मोदींच्या करिश्म्यावर विश्वास राहिलेला नाहीये, असाच निष्कर्ष काढला जात आहे. काय आहे यामागचं कारण, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. यापूर्वी 2014 व 2019च्या निवडणुकीत असं वातावरण होतं की एकदा का एखाद्या मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली की संपूर्ण वातावरण बदलून जायचं. विरोधकांना धडकी भरायची व भाजपचा किंवा एनडीएचा उमेदवार निवडून येणारच याची खात्री असायची. त्यामुळं मोदींच्या सभा आपल्या मतदारसंघात व्हाव्यात यासाठी भाजपच्या सर्वच उमेदवारांमध्ये जणू स्पर्धा लागलेली असायची. अगदी केंद्रीय मंत्रिपदावर असलेल्या अनेक दिग्गज नेत्यांनाही हा मोह सोडता आला नव्हता. 2024 मध्ये मात्र हे वातावरण बदलल्याचा अनुभव सर्वप्रथम महाराष्ट्रानंच घेतलाय. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये मोदींच्या 18 जाहीर सभा व एक भव्य रोड शो मुंबईत पार पडला. खरं तर गेल्या म्हणजेच 2019च्या निवडणुकीच्या तुलनेत मोदींच्या सभांची संख्या यंदा दुपटीनं वाढवण्यात आली होती, कारण मोदींना यंदा देशात 400 प्लस व महाराष्ट्रात 45 प्लस जागा हव्या होत्या. मात्र झालं उलटच. महाराष्ट्रात अँटी इन्कम्बन्सीचं वारं होतं, त्यामुळे मोदींच्या 18 सभा होऊनही भाजपचे फक्त 9च खासदार विजयी झाले. म्हणजे 2019 मध्ये जिथे भाजपची खासदार संख्या 23 होती, तिथं तिपटीनं घटली. त्यामुळे आता विधानसभेला मोदींच्या सभा नको म्हणायची वेळ भाजप नेत्यांवर आली आहे. असाच अनुभव नुकताच हरियाणातही आला आहे. 5 ऑक्टोबर रोजी हरियाणा विधानसभेच्या निवडणुका झाल्या. तिथंही गेल्या 10 वर्षांपासून भाजपचं सरकार आहे.
2014 मध्ये देशात मोदींची लाट होती. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर 6च महिन्यामध्ये हरियाणा विधानसभेच्या निवडणुका झाल्या. तेव्हा प्रथमच पंतप्रधान बनलेल्या मोदींनी तब्बल 10 जाहीर सभा घेऊन हरियाणाच्या लोकांवर असा काही प्रभाव टाकला की तेथील मतदारांनी 90 पैकी तब्बल 47 जागा भाजपच्या पारड्यात टाकल्या होत्या. ज्या राज्यात दरवेळी 10 पेक्षा कमी आमदार निवडून यायचे, त्या राज्यात मोदींच्या करिश्म्यावर प्रथमच स्पष्ट बहुमत मिळाल्यानं भाजप नेते प्रभावित झाले होते. नंतर 5 वर्षांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी मोदी दुसऱ्यांदा पंतप्रधान झाले होते. त्यावेळी मात्र हरियाणात मोदींच्या सभांची संख्या कमी करण्यात आली. तेव्हा फक्त मोदींच्या 6 सभा झाल्या, तर भाजपची आमदार संख्याही घटली. त्यावेळी फक्त 40 आमदार निवडून आले, म्हणजे स्पष्ट बहुमतापेक्षाही कमीच. सत्ता स्थापनेसाठी भाजपला मग 10 आमदार निवडून आलेल्या दुष्यंत चौटाला याच्या जननायक जनता पार्टीची मदत घ्यावी लागली. मात्र या 5 वर्षांच्या सत्ता काळात भाजप व मित्र पक्षांमध्ये फारसा सलोखा राहिलेला नाहीये. भाजपमध्येही दुफळी वाढत होती. दुसरीकडे सलग 10 वर्ष सत्तेत राहिलेल्या भाजप विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वारं वाहू लागलं होतं. त्यामुळे 2019 मध्ये हरियाणात 10 पैकी 10 खासदार जिंकणाऱ्या भाजपचं यंदा 2024 मध्ये 5 खासदार पराभूत झाले. हाच ट्रेंड विधानसभेलाही कायम राहण्याचा धोका पक्षाला आता वाटू लागलाय. त्यामुळं आत्ताच्या विधानसभेला हरियाणात मोदींच्या सभेचा फारसा उपयोग होणार नाही, तर राज्यातील सरकारची विकास कामं व नाराजांची मनधरणी करून प्रदेश पातळीवरच संघटन व प्रचार भक्कम करण्यावर पक्षानं भर दिलेला दिसतोय. या वेळच्या प्रचारात मोदींच्या हरियाणात फक्त 4 जाहीर सभा घेण्यात आल्या. म्हणजे 10 वर्षांपूर्वी ज्या राज्यात मोदींनी 10 सभा घेऊन घवघवीत यश संपादन केलं, तिथं यंदा 4च सभांना मागणी आली होती. आता मोदींच्या सभांसाठी उमेदवारही फारसा आग्रह धरत नव्हते. यातूनच मोदींची लोकप्रियता घटत असल्याचे संकेत मिळत आहेत. आता मोदींच्या सभा कमी केल्यानं हरियाणात काय निकाल लागतोय किंवा मोदींनी जिथं सभा घेतल्या तिथं भाजप उमेदवारांचा काय निकाल लागतोय, त्यावरच मोदींच्या नेतृत्वाची परीक्षा आहे. आज हरियाणात जे झालं तर उद्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीतही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरंच मोदींची लोकप्रियता घटत आहे का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्स मधून जरूर सांगा.